नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जमदाडे, ज्ञानसागर अकॅडमी लासलगाव व निफाड आपले सहर्ष स्वागत करतो या आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण आपल्यासोबत आहे नवोदय यशस्वी विद्यार्थिनी 2025ची यशस्वी विद्यार्थिनी आहे आर्या दगुजी सोनवणे. ती तिचं आत्ताच नुकतेच 2025ची जी काही नवोदय परीक्षा झाली त्याच्यामध्ये निवड झाली आहे. सर्वात आधी आर्या, तुझे हार्दिक अभिनंदन. तुझं आत्ताच सिलेक्शन झालेलं आहे, तर तुला सिलेक्शन झाल्यानंतर सगळ्यात पहिला अनुभव काय आला, कसं वाटलं तुला?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं. बरं, तू आणि तुम्हाला कसं वाटलं मेन म्हणजे?
म्हणजे 2 वर्षांच्या मेहनतीचं फळ होतं हे. जेव्हा म्हणजे सरांनीच फोन केला आम्हाला पहिले की मॅडम लिंक आली आहे, रिझल्ट चेक करा, मी लिंक सेंड करतोय. सरांनी लिंक पाठवली, पण माझ्या मोबाईलला ती लिंक काही ओपन झाली नाही. मी परत सरांना फोन केला, मग सर म्हणे तिचा ID आणि डेट ऑफ बर्थ सांगा. ती सांगितली आणि विदिन अ सेकंड सरांनी सांगितलं, मॅडम कॉंग्रॅच्युलेशन्स, तुमच्या मुलीचं सिलेक्शन झालंय. माझा क्विक रिप्लाय होता, खरंच का सर? हो म्हणे, खरंच झालंय. मग तशीच पळत पळत आले, तिला गच्च मिठी मारली, दोघींच्या डोळ्यात पाणी होतं. आमच्या म्हणजे 2 वर्षांच्या मेहनतीचं हे फळ होतं. आम्हाला सर्व कुटुंबाला खूप खूप आनंद झाला तिचं सिलेक्शन झालं त्याबद्दल.
आता आपल्यासोबत आर्या आहेत. आपण एकंदर तिचा हा जो काही 2 वर्षाचा प्रवास कसा होता, तिने त्यामध्ये कसा अभ्यास केला, कोणती पुस्तके वाचली, तिच्या एकंदर अभ्यासाची तयारी कशी होती आणि तिचं शाळेचं शेड्यूल वगैरे पाहून तिने कशा पद्धतीने यशाला गवसणी घातली हे तिच्याकडून जाणून घेणार आहोत. तर सर्वात आधी आर्या, मला एक सांग की तू नवोदयाची तयारी करायची चौथीपासून तयारी करत होती ना, बरोबर ना? मग त्याच्या आधी तू कोणत्या परीक्षा दिल्या होत्या, स्पर्धा परीक्षा?
मंथन.
मंथन, अजून
मंथन BDS.
BDS दिली होती, अजून ऑलिम्पियाड पण दिली होती ना?
हो, ऑलिम्पियाड.
ऑलिम्पियाडला पण होती, बरोबर. आता
मध्ये येतं.
तर बघ आर्या, तुझं आत्ताच सिलेक्शन झालं आहे, तर तुझं एकंदर अभ्यासाचं शेड्यूल कसं होतं? मग अभ्यास करताना तू आता इथं ग्रामीण भाग आहे आपला, बघा तुम्ही जर एकंदर आर्याचं बॅकग्राऊंड जर बघितलं, इथला आजूबाजूचा परिसर बघितला तर तुमच्या लक्षात येईल आम्ही एकदम ग्रामीण भागात आहे, एकदम ग्रामीण भागातली विद्यार्थिनी आहे. तर त्या परिस्थितीने तिचा अभ्यासाचं शेड्यूल कसं ठेवलं होतं आपण तिच्याकडून जाणून घेऊया. सर्वात आधी पुस्तक कोणती तू अभ्यासाला रेफर केली, कोणत्या पुस्तकातून अभ्यास केला?
अथर्व कुणाल.
हां.
अथर्व कुणाल स्कॉलर.
हां, मयूर पब्लिकेशन.
मयूर पब्लिकेशन.
बरं, आता हे झाला पुस्तकांच्या बाबतीत. मग पुस्तकाची रिव्हिजन तुझी आता किती वेळ रिव्हिजन झाली होती बरं?
3 किंवा 4.
3 किंवा 4 वेळेस रिव्हिजन झाली होती. बरं, आणि मला सांग आता तू जी ज्यावेळेस प्रश्नपत्रिका तू सोडवायची त्यावेळेस प्रश्नपत्रिका सोडवत असताना तुला तुझा सर्वात कमी स्कोर आलेला आहे असं कोणता एखादा स्कोर आठवतो का जो सगळ्यात कमी होता?
हो.
कोणता, किती होता तेव्हा?
तेव्हा 68.
म्हणजे 80 मार्कांपैकी तिला 68 मार्क आले होते. 68 प्रश्न बरोबर आले होते ना? का 100 पैकी 68 होते? 80 पैकी 68 होते. बघा, 80 पैकी तिचे 68 होते. मग 80 पैकी 68 वरून असंही म्हणू शकतो आपण की 80 पैकी तुला 80 जवळजवळ मार्क होते. तेव्हापर्यंतचा तुझा प्रवास होता. मग तुला ज्यावेळेस मार्क कमी आले त्यानंतर तू काय केलं?
त्यानंतर तेव्हा जास्त चुकायचे, आता शांतपणे सोडवलं म्हणून कमी चुकत गेले.
कमी चुकत गेले. मग तू त्याच्यावर काही सोल्युशन तू विचारायची का कोणाला? काही प्रश्न तुला जर अडचण आली तर तू कोणाला विचारायची का?
हो. आईला.
आईला विचारायची. बरं बरं. आता आपल्याबरोबर आर्याची मम्मी पण आहे आणि तिचे पप्पा पण आहे, आपण त्यांनाही विचारू. आर्याचा एकंदर अभ्यास करत असताना आर्या तिला जे येणारे प्रश्न आहे ते तुम्हाला विचारत असेल तर तुम्ही ते कसे सॉल्व्ह करायचे सगळ्यात महत्त्वाचे?
आता परीक्षा तिची होती म्हणण्यापेक्षा आमच्या दोघांची होती, कारण ती जेवढा अभ्यास करायची तेवढाच अभ्यास आम्हालाही करावा लागायचा.
हां,
कारण तिला येणाऱ्या अडचणी ह्या तिला व्यवस्थितपणे समजावून सांगण्यासाठी आमची पण तेवढी तयारी आवश्यक होती. मग मी तिचे क्लासचे सर जमदडे सर यांना किंवा माझ्या ज्या इतर मैत्रिणी असतील त्यांना किंवा सरांचे जे इतर मित्र असतील, आमचा स्टाफ असेल, सगळ्यांसोबत मी त्या अडचणी शेअर करायचे. त्यांना व्हॉट्सअपला आलेल्या त्या अडचणींचे फोटो पाठवायचे आणि मग त्यांच्याकडून सोल्युशन घेऊन आणि मग मी तिला ते समजावून सांगायचे आणि त्याच प्रकारच्या प्रश्नांचा अजून सराव घेऊन त्या कन्सेप्ट आम्ही क्लिअर केल्या.
सांगायचं. बरोबर. बघा, सगळ्यात महत्त्वाचं आहे मुलांना प्रश्न पडतात, पण ते प्रश्न योग्य वेळी ज्यावेळेस पडतात त्याच वेळेस पालकांनी पण संवाद ठेवला पाहिजे मुलांबरोबर की आपल्या मुलाला जे प्रश्न पडलेले आहेत ते प्रश्न त्याचं सोल्युशन त्यांना मिळणं गरजेचं आहे, तरच ते चांगले विद्यार्थ्यांच्या स्मरणात राहतात. बरं, आता असं कधी तुम्हाला असं कधी अनुभव आला का जेव्हा आर्या अभ्यास करते आहे आणि एखाद्या वेळेस तिला कंटाळा आलाय, तिला आता अभ्यास करायची इच्छा नाही, पण तरी पण तुम्ही सांगताय, असं कधी झालंय का?
नाही, असं कधी नाही झालं.
हां,
तिने कधी अभ्यासाचा कंटाळा नाही केला.
कंटाळा नाही केला.
फक्त थोडंसं बसून बसून ती 7 ते 8 तास अभ्यास करायची आणि नंतर बसून बसून मान दुखणे, डोळे दुखणे हे प्रकार व्हायला लागले होते.
पण हां हां, बरोबर.
पण त्यातही आम्ही दवाखाना वगैरे केला. थोडंसं तिला मेडिटेशन करायला सांगितलं की तू स्वतःला सांग की मी खूप स्ट्रॉंग आहे, मी हे करू शकते, मी हे करूनच दाखवणार आहे.
हां हां, बरोबर. हां,
ही एक भावना तिच्यामध्ये आम्ही उत्पन्न केली. तिला शांतपणे सगळं सराव अभ्यास करायला सांगितला आणि जे आम्हाला पाहिजे होतं ते आम्ही मिळवलं.
बरोबर. आणि तुम्हाला त्याचं फलित पण समोर आहेच आपल्याला. दुसरी गोष्ट अशी असते की बरेच पालक काय करतात की आपल्या मुलाची तुलना दुसऱ्यांशी करतात. म्हणजे जसं तुम्ही तिथं सांगायचं झालं, जसं तिला 68 स्कोर आला होता, काही वेळेस असं पण झालं असेल हिला 68 स्कोर आला आणि दुसऱ्या मुलांना 70 स्कोर आला किंवा त्याच्यापेक्षा जास्त 75 मार्क मिळालेले आहे. मग अशा वेळेस तुमची मनातली घालमेल कशी व्हायची आणि त्याच्यावर तुम्ही मग कशी तयारी ठेवायची स्वतःची?
मनामध्ये वाटायचं बरं का की आपल्या मुलीला जास्त मिळाले पाहिजे, पण तिच्यासमोर कधी असं दाखवलं नाही की इतर मुलांना पडतंय आणि तुला का पडत नाही.
बरोबर
मी तिला काय नेहमी सांगायचे की तू तुझी स्पर्धा ही स्वतःशी ठेव.
बरोबर.
तुला आत्ता 68 पडले ना, नेक्स्ट टाइम तुला 70 पडले पाहिजे, त्याच्या नेक्स्ट टाइम तुला 72, असं तू तुझा स्कोअर वाढव.
Very good.
आणि ती अभ्यासात जी मेहनत होती त्या मेहनतीमध्ये ती कुठेही कमी पडत नव्हती. ती मेहनत खूप घ्यायची, फक्त थोडीशी घाई व्हायची किंवा घाई केल्यामुळं, प्रश्न नीट न वाचल्यामुळं, प्रश्न नीट समजून न घेतल्यामुळं त्या चुका व्हायच्या.
बरोबर
मग मी त्याच्यावर काम केलं. मला फुल कॉन्फिडन्स होता की तिला सगळं येतंय, पण तिचं जे चूक होण्याचं प्रमाण होतं ते कुठं व्हायचं, तर ती घाई करायची, प्रश्न नीट समजून घेत नव्हती किंवा अर्धा प्रश्न वाचायची आणि अर्धा प्रश्न ती कन्सिडर करायची की पुढे हे असंच असेल, आणि बऱ्याचदा त्याच्या उलट प्रश्न दिलेला असायचं.
बरोबर बरोबर बरोबर. हां, अर्धा वाजत असेल. बरोबर, असेल असणार. हो,
मग मी तिला फोकस केलं की हे बघ, तू फक्त अर्धच काम करते, उरलेला अर्ध तू चुकवते.
बरोबर.
साधारण परीक्षेच्या 2 महिने अगोदरपर्यंत हा प्रकार चालू होता, पण नंतर तिला प्रकर्षाने निदर्शनास आणून दिलं आणि तिला एवढं पण सांगितलं की ही तुला शेवटची संधी आहे, हा जर चान्स गेला तर तुला हा चान्स परत मिळणार नाही, आणि तुला जर चुका करायच्याच आहेत तर तू नवीन चुका कर, चुका कर, पण तू नवीन चुका कर, तू त्याच त्याच चुका करू नकोस.
हां, बरोबर. हां, बरोबर. नाही. बरोबर बरोबर. मग आता ज्यात समजा तिच्या चुका होत असतील, त्याच त्याच चुका जर होत असतील, तर त्यावेळेस तुम्ही काय करत होता?
आणि मग कधी समजावून सांगणं, कधी रागावणं, सगळ्याच गोष्टी व्हायच्या नॅचरली.
हां, अच्छा.
पण परत स्वतःलाच समजून सांगायचे की आपण जेवढे मॅच्युअर आहोत तेवढी ती मॅच्युअर नाहीये, तिचं वय लहान आहे, तिची समज कमी आहे, तिच्याकडनं हे होणार आहे.
बरोबर बरोबर. होणार. बरोबर
परत स्वतःला शांत करून तिला जवळ घेऊन तिला आत्मविश्वास दिला की तू करू शकते, तुझ्यात काहीच कमी नाहीये, तुझ्यात ते गट्स, तुझ्यात ते पोटेन्शियल आहे, फक्त तुला थोडंसं काम करायचंय, तुझ्याकडे 99% आहे पण तो 1% तुला आणायचं, तुला कॉन्सन्ट्रेशन करून काम करायचंय.
बरोबर बरोबर. आणायचं. बरोबर. बघा, पालकांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅडमांकडून ही गोष्ट घेणं खूप गरजेचं आहे. बरेच पालक काय करतात, जिथे मुलांना समजून घ्यायला पाहिजे तिथे मुलांना समजून घेत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मार्क कमी आले म्हणून मुलांना ओरडून उपयोग नाही, ती समस्या काय आहे ही समजून घेतली पाहिजे. समस्या समजून घेतली तर तुमच्यासमोर हा रिझल्ट नक्कीच असणार आहे की असा जो तिचा रिझल्ट आलेला आहे. आता तिचे पप्पा पण आहे थोडेसे, त्यांनाही विचारूया. सर, तुम्ही तुमचा काय रोल होता नेमका आर्याच्या बाबतीत?
कसं होतं की प्रत्येक पालकाची पालक म्हणून अपेक्षा असतेच, पण ती अपेक्षा समोरच्याकडनं मुलांकडनं पूर्ण करून घेत असताना बऱ्याच गोष्टी मुलांची मानसिकता समजून घेतली पाहिजे.
बरोबर बरोबर
त्या मानसिकतेत ते लादणं आणि त्यांच्याकडनं उचलून करून घेणं याच्यात बराच फरक आहे.
बरोबर. हो.
मग मी तिच्यावर क्वचित रागावलो असेल, पण बऱ्याच वेळेस जेव्हा आम्ही क्लासला यायचो तर आमच्या चर्चेतनं प्रश्न असायचे.
हां,
तुम्ही जे शिकवलं की ते मी तिला विचारायचो आज काय घेतलं, मग त्याच्यात मी तिला गाडीवर असताना प्रश्न विचारायचो आणि ते विनोदी कधी विनोदातून असायचं, कधी याच्यातून, मग ती त्याच्यातून ते त्याचा सराव करायचो.
बरोबर. हां हां. बरोबर बरोबर
आणि आमचं जे नातं होतं ते फ्रेंडली होतं, बोधरेशन काही जास्त नव्हतं.
बरोबर. नव्हतं. बरोबर. बघा, मला इथे एक सांगायला म्हणजे नक्की नमूद करावं लागेल, तुम्ही जर हा परिसर बघितला खूप ग्रामीण भागातला परिसर आहे.
आणि
सर इथून 20 किलोमीटरवर विंचूर येथे तिला घेऊन येत होते आणि सरांची रोजची असायची हे शेड्यूल असायचं, कारण ते तिला एक तास आधी इथून त्यांना निघावं लागायचं सकाळी, त्याच्यानंतर परत रिटर्न एक तास यायचं आणि लगेच त्यांना इमिजिएटली त्यांच्या कामावर जावं लागायचं, म्हणजे त्यांच्या शाळेत जावं लागायचं. तर ही धडपडसुद्धा सरांनी केली आहे फक्त मुलांसाठी, की आपण बऱ्याच वेळेस म्हणतो की मला वेळ नाही, पण मी तुम्हाला म्हणजे प्रकर्षाने सांगतो की सरांनी त्या बाबतीत खूप मेहनत घेतलेली आहे. सकाळी लवकर उठणं, तिला घेऊन येणं, परत तिथून त्यांना घेऊन येणं, क्लास चालू असताना एक तास तिथे थांबायचे सुद्धा सर, म्हणजे ह्या गोष्टीसुद्धा पालकांनी केलेल्या असतात. तर आर्या, आता तू नवोदय शाळा बघितली का?
पाहिजे.
तुला नवोदय शाळा आवडली का?
हो.
चांगली आहे? आणि तिथलं शेड्यूल वगैरे तू बघितलंय का?
हो.
तुला आवडलं का ते शेड्यूल? तिथे कोणी कोणी भेटलं का तुला? ओळखीचं भेटलं कोणी?
हो. हो.
भेटलं? कोण भेटलं होतं बरं?
सुक्ती.
सुक्ती जगदाळे, आपली मागच्या वेळेस होती, बरोबर ना?
हो.
तुझ्या बरोबर होती ना ती? तू जेव्हा चौथीत होती तेव्हा ती पाचवीमध्ये होती, बरोबर ना? मग तुला तर आनंद झाला असेल, तुझी जुनी मैत्रीण भेटली आहे ना?
हो.
बरं बरं बरं. आता मला तू सांग, तुझ्या एकंदर प्रवासामध्ये तू जर समजा नवीन कोणी विद्यार्थी असतील तर त्यांनी कशी तयारी केली पाहिजे आणि कितवीपासून ही नवोदयची तयारी केली तर त्यांना जास्त फायदा होऊ शकतो असं तुला वाटतं?
तिसरीपासून.
तिसरीपासून तयारी केली तर नवोदय चांगला फायदा होईल असं तिला वाटतंय. बरं, आपण मॅडमांना आणि सरांना विचारू की मुलांनी जर समजा नवीन विद्यार्थी आहे कोणी तर त्याला नवोदयची तयारी करायची, पालकांना नवोदयसाठी प्रिपेअर करायचं आहे मुलांना, तर कसे कितवीपासून तयारी केली पाहिजे आणि कसं तयारी केली पाहिजे?
आम्ही तर म्हणू की पहिलीपासूनच सुरुवात करायला हवी, कारण नवोदय म्हणजे एक खूप मोठा टास्क आहे मुलांच्या आयुष्यातला, एक टर्निंग पॉईंट आहे. आणि 1 आणि 2 वर्षात तयारी तेवढी म्हणजे परफेक्ट नाही होऊ शकत. आणि फक्त नवोदयला सिलेक्शन झालं पाहिजे एवढ्या पुरतंच नाही, तर अगदी म्हणजे शाळेत गेल्यापासून जर ते प्रत्येक कन्सेप्ट जर समजून घेत गेले, क्लिअर करत गेले, तर त्यांचा आयुष्यभराचा पाया पक्का होईल. त्यांना जीवनात कुठेही जर ती कन्सेप्ट आली तर त्यांना ती अडणार नाही.
बरोबर.
त्यामुळे फक्त परीक्षेपुरती तयारी करणं आणि कायमस्वरूपी तयारी करणं यात फरक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपलं सिलेक्शन असो नसो किंवा काही असो, आपण जी काही तयारी असेल जीवनामध्ये ज्ञान मिळवण्यासाठी आणि आपल्या जीवनात हरेक प्रकारामध्ये, हरेक स्पर्धेमध्ये असेल किंवा आपल्या हरेक टप्प्यावरती आपण एक परफेक्ट म्हणून जर राहायचं असेल तर त्या मुलांनी पहिलीपासूनच तयारी करायला हवी.
मी इथे एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगेल, ज्यावेळेस तुमचा मुलगा स्पर्धा परीक्षेची तयारी करतो ना, तो त्या स्पर्धेत आपण त्याला उतरवतोय, तो एकतर जिंकेल किंवा हरेल, पण स्पर्धेत ज्यावेळेस विद्यार्थी पळायला लागतो ना, तर लक्षात ठेवा तो पळतच राहतो.
त्याच्यासारखं पळणं किंवा त्याच्यासारखं इतर विद्यार्थी पळू शकत नाही हे नेहमी लक्षात ठेवा. जो स्पर्धेच्या बाहेर बसलेला असतो तो फक्त बसलेला असतो आणि पळणारा विद्यार्थी त्याला कुठेही पाठवा, तो तिथे यश एका परीक्षेत नाही भेटलं म्हणून काय झालं, पण दुसऱ्या परीक्षेत तो नक्की यशस्वी होतो. हे उदाहरण तुम्हाला जे काय आहे ह्या आर्याच्या बाबतीत पण तुम्हाला बघायला भेटेल. आणि बरेच असे विद्यार्थी आहे की ज्यांनी एखाद्या परीक्षेत यश संपादन नाही केलं पण त्यांना दुसऱ्या परीक्षेत यश नक्की मिळालेलं आहे. तर स्पर्धेकडे स्पर्धा म्हणून बघा आणि मुलांनाही आपल्या तयारी, चांगली तयारी करा. जसं यांनी तिसरी चौथीपासून तयारी केली होती तशी तुम्हीही केली पाहिजे. तर आर्याला आपण पुढच्या भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया आणि इथे थांबूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत अवश्य शेअर करा. धन्यवाद.